न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
शासनासोबत गेल्या एक वर्षापासून चर्चा सुरू आहे, तरी पण कुठलाही ठोस निर्णय महाराष्ट्र शासन देत नाही. CM असतील, DCM असतील, आदिवासी विकास मंत्री असतील, सर्व आमदार असतील, सर्वांशी एक 8 8 9 9 वेळेस चर्चा झाली, पण कुठलाही ठोस निर्णय आतापर्यंत आमच्या हाती लागला नाही.
आदिवासी विकास मंत्र्यांचं यावर काय म्हणणं आहे?
आदिवासी विकास मंत्र्यांनी ठोस असा काही निर्णय दिला नाही, फक्त मागण्या पूर्ण होतील, मागण्या रास्त आहेत एवढंच फक्त आश्वासन दिलं आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये 25 आदिवासी आमदार, 25-26 आदिवासी आमदार आणि 4 राखीव, म्हणजे या सगळ्या राखीव जागांवरून जे निवडून गेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या बाबतीत आपण कसा विचार करतो? म्हणजे त्यांना आपण सहभागी होण्याचं आवाहन केलं की त्यांना आपण जाब विचारणार आहोत?
दिनांक 1 ऑगस्टपासून आम्ही सर्व आमदारांना, खासदारांना, मंत्री असतील, महोदय असतील, सर्वांना विनंती केली होती की तुम्ही आपल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे, पण काही जण आंदोलनामध्ये प्रत्यक्ष सहभागी झाले, काहींनी पाठिंबा दिला आणि काही आले नाहीत. तर आम्ही महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने येत्या 2-3 दिवसात जे आंदोलनात सहभागी झाले नाहीत त्यांची प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी केलेली वक्तव्ये, त्यांचे रेकॉर्डिंग सर्व समाजापुढे आम्ही मांडणार आहोत. पेसा क्षेत्रातील उमेदवार 1 ऑगस्टपासून आमरण उपोषण करत आहेत, पण सरकार आज 21वा दिवस आहे, कुठल्याही प्रकारे सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांची तब्येत ढासळत आहे. दुसरी गोष्ट, जो पेसा क्षेत्र आहे तिथं सामान्य प्रशासन विभागाला कोणताही अधिकार नाही किंवा भरतीला स्टे देण्यासाठी, तरीही पण सामान्य प्रशासन विभागाने भरतीला स्टे दिला आहे. आता इथून पुढची भूमिका आमची अशी राहील महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीनं की यापुढे जास्तीत जास्त प्रकारे कशी तीव्रता वाढवता येईल त्या प्रकारे आम्ही तीव्रता वाढवणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये 13 जिल्हे आम्ही पूर्णपणे ब्लॉक केलेले आहेत. स्थानिक जे सरकारी कार्यालय असतील, रस्ता रोको असेल, रेल रोको असेल, हे करून आज आम्ही सरकारला संदेश देत आहोत की आम्ही महाराष्ट्र बंद करू शकतो. जर आमच्या मागण्या तुम्ही मान्य केल्या नाहीत तर येणाऱ्या भविष्यात सरकारला हे जड जाईल. जेवढ्या पेसा ग्रामपंचायती आहेत सर्वांना आम्ही कळवलेलं आहे की आपले गावातील जे ग्रामपंचायत आहे, सरकारी कार्यालय असतील, शाळा असतील, सर्व बेमुदत काळासाठी बंद ठेवाव्या आणि इथून पुढे जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत पेसा क्षेत्रातील शाळा, सहकारी कार्यालय आणि ग्रामपंचायत पूर्णपणे बंद राहतील.
17
साठी बंद ठेवले आहेत की पेसा क्षेत्रामध्ये आपल्या उमेदवारांची भाषा ही वेगवेगळी असते. समजा अहमदनगरची वेगळी भाषा आहे, पालघरला वेगळी आहे, गडचिरोलीला वेगळी आहे. तर तिथं जर स्थानिक शिक्षक दिला तर त्या मुलांना चांगलं ज्ञान भेटू शकतं. त्याच्यासाठी आम्ही काय केलं की शिक्षक पण त्याच्यात ॲड केलेला आहे, त्यामुळे शाळा बंद ठेवाव्यात.
दांडे विद्रोही विद्यार्थी संघटनेच्या सोबत आम्ही अकोले तालुक्यामध्ये बऱ्याच काही वर्षांपासून काम करतोय. नाशिक या ठिकाणी 17 संवर्गातल्या भरतीसाठीचं आमच्या आदिवासी कृती समिती जी आहे त्यांच्या वतीने आंदोलन सुरू आहे. 1 ऑगस्ट पासून हे आंदोलन सुरू आहे. आज 20 दिवस झाले हे आंदोलन सुरू आहे. याच्या अगोदर सुद्धा 1996ला जेव्हापासून पेसा कायदा लागू झाला तेव्हापासून या अंमलबजावणीच्यासाठी राज्यभर वेगवेगळ्या प्रकारची निदर्शनं, आंदोलनं होत आली. पालघरमध्ये सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन झालं. हे आंदोलन होत असताना वेळोवेळी जे जी सरकार असतील त्यांना त्यांना अक्षरशः विनवण्या विनंत्या करून सुद्धा पेसा भरतीच्या संदर्भातलं जो काही निर्णय तो तडीस जात नाही. गेली 20 दिवसांपासून महाराष्ट्र राज्यातल्या वेगवेगळ्या नेत्यांच्या सोबत, आदिवासी विकास मंत्री असतील किंवा मुख्यमंत्र्यांच्या सोबत चर्चेसाठी त्यांनी वेळ मागितला. हे आमचेच बांधव आहेत. जरी आम्ही प्रत्यक्ष तिथं आंदोलनात म्हणजे आम्ही तालुक्यात आंदोलन करत असलो, ते नाशिक या ठिकाणी असतील तरी ते आमचेच बांधव आहेत आणि तिथं आंदोलन करणाऱ्या प्रत्येक बांधवाच्या सोबत आम्ही उभे आहोत. आमची अजून एक मागणी ह्या निमित्ताने अशी आहे, जी आम्ही राज्यभरातल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या सोबत चर्चा केली, की जर हे लोकप्रतिनिधी तुमचं ऐकणार नसतील, तुमचे प्रश्न मांडण्यासाठी ज्या लोकप्रतिनिधींना आपण तिथं पाठवलेलं आहे, हे लोकप्रतिनिधी जर तुमचे प्रश्न सोडवणार नसतील तर राज्यभरातील सर्व आता जे 13 जिल्ह्यांमध्ये आंदोलन सुरू आहे ह्या सर्व ठिकाणच्या बांधवांना आमचा असं अपील असेल की ह्या लोकप्रतिनिधींचा राजीनामा आपण मागितला पाहिजे. त्याशिवाय तुमच्या आंदोलनाची तीव्रता वाढणार नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि प्रश्न सुटणार नाही. पेसा भरतीचं आंदोलन यशस्वी होईपर्यंत सर्व सामाजिक संघटनांना, सर्व पेसा ग्रामसभांना आमची अगदी कळकळीची विनंती आहे की आपण पूर्ण ताकदीने ह्या आंदोलनात या आपल्या पेसा कृती समितीच्या सोबत ताकदीने उभं राहावं.
अकोले तालुक्याचे आमदार आहेत डॉक्टर किरण लहामटे यांच्याशी तुमची चर्चा झाली आहे का? त्यांची काय भूमिका आहे आणि काय असणार आहे?
आंदोलकांच्या सोबत त्यांची चर्चा झालेली आहे, वेगवेगळ्या संघटनांच्या सोबत किंवा समाजासोबत त्यांची तशी कुठलीही चर्चा झालेली नाही. आंदोलकांच्या सोबत जी काही चर्चा झाली आता जे त्यांनी थोडक्यात सांगितलं, तर येत्या काही दिवसांमध्ये ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी राज्यभरात ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतली नाही उघडपणे त्यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा हे कृती समिती ठरवेल आणि त्यांच्यासोबतच आम्ही त्यांनी घेतलेल्या भूमिकेला आम्ही त्यांच्यासोबत असू.